नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक असे कुरकुरीत कॉर्नचे पकोडे किंवा कॉर्नची भजी कसे करतात ते पाहणार आहोत. आपण पावसाळ्यात वेगवेगळ्या प्रकारची भजी करतो, तर आज आपण कॉर्नचे स्वीट कॉर्नचे पकोडे किंवा स्वीट कॉर्नची कुरकुरीत भजी कसे करतात ते पाहणार आहोत. कॉर्नचे पकोडे करण्यासाठी, कॉर्नची भजी किंवा कॉर्नचे पकोडे करण्यासाठी मी एक बाउल स्वीट कॉर्न घेतलेला आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्यातील हे जे मक्याचे दाणे आहेत हे मी मिक्सरला थोडेसे फिरवून घेते. असंच जर आपण ह्याचे केले तर हे फुटणे फुटतात, तेलामध्ये फुटतात, त्यामुळे हे फुटू नयेत म्हणून आपण मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊया. मक्याचे दाणे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. जास्त बारीक करायचा नाही, फक्त एक चालू बंद करत थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. मक्याचे पूर्ण असे दाणे बारीक झालेले नाहीत, थोडंसं ओबडधोबड राहिलेले आहेत. मिक्सरला बारीक करून घेतलेले मक्याचे दाणे मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण मिरची आणि हिरव्या पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या ते आणि थोडेसे जिरे घालून मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता बाउलमध्ये मी मक्याचे दाणे मक्याचे दाणे मिक्सरला फिरवून घेतले ते घातलेलं आहे आणि मिरची आणि आणि जिरे ह्यांचं वाटण करून घेतलेलं ते घातलेलं आहे. आता बारीक चिरलेला कांदा, तांदळाचं पीठ, बेसन पीठ, कोथिंबीर, तर हे सर्व मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद घालते आणि चवीपुरतं मीठ. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पीठ भिजवून घेते मी. आता आपण कॉर्न कॉर्न भजी करण्यासाठी, कॉर्न भजी किंवा पकोडे करण्यासाठी सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. जास्त सैलसर भिजवायचं नाही, असं एव एवढ्या का ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ पाहिजे. आता ह्यामध्ये मी सोडा घालते. सोडा घालून सर्व मिक्स करून घेऊया. स्वीट कॉर्न पकोडे करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालते.
तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी पकोडे तळून घेते. आता हे पकोडे एका बाजूने भाजले की मग आपण उलटून घेऊयात. एका बाजूने चांगले भाजल्यावर आपण हे उलटून घ्यायचं आहे. पकोडे एका बाजूने चांगले भाजलेले आहेत. आता हे मी हे उलटून घेते. दोन्ही बाजूंनी चांगले भाजून घेऊयात. कॉर्न पकोडे दोन्ही बाजूंनी चांगले भाजलेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते हे आणि असेच बाकीच्या पिठाचे आपण पकोडे करून घ्यायचे आहेत. मस्त कुरकुरीत कॉर्नचे कॉर्नची भजी किंवा पकोडे तयार झालेले आहेत. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.